वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
स्वागतम सुस्वागतम. शिवले परिवार उपस्थित सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. शुभ कार्यांच्या संकल्पांना निर्विघ्नपणे सिद्धीस नेणारे मंगलमूर्ती श्री गणराय, परकीय जुलमी सत्तेपासून ही महाराष्ट्र भूमी मुक्त करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर शंभूराजे यांना विनम्र अभिवादन. सादर करीत आहोत भव्य आध्यात्मिक देखावा तुका आकाशा एवढा. जगद्गुरु संत तुकाराम महाराज आकाशा एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती उपकारे या त्यांच्याच उक्तीप्रमाणे आपलं संपूर्ण जीवन भक्तीत व्यतीत करणारे तुकोबाराय. पांडुरंगाचा साक्षात्कार झाला आणि श्री विठ्ठलाच्या भक्तीत तल्लीन होऊन भामनाथाच्या अर्थात भामचंद डोंगरावरील एका गुहेत ईश्वर चिंतनात नामस्मरणात दंग होत या वृक्षवल्ली खऱ्या अर्थी आपले सगळे सोयरे आहेत. वनातील पशुपक्षीही त्या पांडुरंग परमात्म्याचे नामस्मरण करीत आहेत. या आशयाचा चैतन्यदायी भक्तिरसपूर्ण अभंग संत तुकाराम महाराजांच्या अमृतवर्षी लेखणीतून वाणीतून साकार झाला.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षीही सुस्वरे आळवीती. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे असं म्हणत संत तुकाराम महाराजांनी 17व्या शतकात आपणास वनांचं, वृक्षांचं महत्त्व सांगितलं. एकीकडे विरक्त, निरीच्छ, सदाचारी, परोपकारी तुकोबारायांची भजनं, कीर्तनं, हजारो अभंग लोकांना मोहित करत होते, तर दुसरीकडे ढोंगी अशा मंबाजींच्या मनात मत्सरानं घर केलं. त्यांच्या संबंधीची आगळीक वाघोलीच्या रामेश्वर भटांपर्यंत पोहोचवली. मग काय, अभंगात श्रुतीचा अर्थ उमटतो आणि तुला श्रुत्यर्थ लिखाण करणं, बोलण्याचा अधिकार नाही. त्यामुळं आजपासून कवित्व करू नये आणि आजवर केलेले अभंग इंद्रायणीत बुडवून टाकावेत अशी न्याय आज्ञा झाली.
परतले देहू गावी.
जड पावलांनी तुकोबा देहूगावी परतले आणि सर्व अभंगांचे गाठोडे बांधले, इंद्रायणीकडे निघाले.
चालले.
अव असं नका करू. कशा पाहे अभंग पाण्यात बुडवाया निघालायसा?
जशी पांडुरंगाची इच्छा म्हणत संत तुकाराम महाराजांनी अभंगाची गाथा इंद्रायणीच्या डोहात बुडवली.
मी काय साधले? लोकांनी फजिती केली, संसारावर मी पाणी सोडले. जन्मभराचा अभंग ठेवा इंद्रायणीत बुडवला. विठ्ठला, आता एकच गोष्ट, तुमची जोडी तरी करीन, अन्यथा जीव तरी सोडीन. जोडी तुमची करीन, अन्य जीव हा सोडीन.
असं म्हणत जगद्गुरू एका शिळेवर बसून अन्न पाण्याविना 13 दिवस अखंड धावा करत होते. अशातच 14वा दिवस उजाडला आणि पांडुरंगानं चमत्कार घडवला. अभंगाचा तो अनमोल ठेवा इंद्रायणीच्या पाण्यावर तरंगू लागला. आनंदाचे डोही आनंद तरंग ही अवस्था तुकोबांच्या वाणीतून साकार झाली.
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदची अंग, आनंदची अंग, आनंदची अंग, आनंदची अंग, आनंदाचे आनंदाचे डोही आनंद तरंग.
आता तुकोबारायांची कीर्ती चहूकडे पसरू लागली होती. हीच कीर्ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानी पडली आणि अशा निस्वार्थी अधिकारी संतांच्या दर्शनासाठी ते निघाले थेट पुण्याजवळील लोहगावी, जिथे तुकाराम महाराजांचे कीर्तन होते.
प्रणाम महाराज.
विजयी व्हा. पांडुरंगाची आपणावर सदैव कृपा राहावी.
महाराज, आपण नजराण्याचा स्वीकार केला असता तर आम्हाला आनंद वाटला असता.
तुमचे येर वित्त धन ते मज मृत्तिके समान, आम्ही तेणे सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी.
महाराज, धन्य झालो. आजपासून मी आपला शिष्य आणि हरीचा दास झालो. आज आपण माझ्या डोळ्यात वैराग्याचं अंजन घातलं. आपल्या भेटीनं मी कृतार्थ झालो महाराज.
याच वेळी कीर्तनात जगद्गुरूंनी परमार्थ प्राप्तीबरोबरच राजधर्म, न्यायधर्म या संबंधीची कर्तव्य कशी पार पाडावीत याचं सुंदर निरूपण केलं. आणि या माय मराठीसाठी शिवरायांची आणि तुकोबारायांची ही भेट लौकिकार्थाने भक्तिशक्तीची भेट ठरली.
अशा प्रकारे एकामागून एक चमत्कार घडत होते. अवघे जीवन सार्थक झाल्याची प्रचिती येत होती आणि आता तुकोबारायांना आपले जीवन कार्य संपवून वैकुंठाला जाण्याची तळमळ लागली होती.
आपुले मरण पाहिले म्या डोळा, जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त व्हावे ही पांडुरंगाची इच्छा आहे. साकरेचा नव्हे ऊस, आम्हा कैसा गर्भवास, जेथोनिया आलो जावयाचे तेथे, वैकुंठी परतते देह मन.
आणि प्रत्येक संत सत्पुरुषाच्या आयुष्यात येतो तसा परमेश्वराशी लीन होण्याचा दिवस उगवला. हा पावन दिवस होता फाल्गुन वद्य द्वितीया, शके 1571, अर्थात 19 मार्च 1650. गोपाळपुऱ्यात भजनी मंडळांसह तुकोबारायांनी भक्तीची पराकाष्ठा केली. अनावधानाने जर काही चुका झाल्या असतील तर पदरात घेण्याची सकलांना विनंती केली.
त्याची पथे माझे लागलेसे चित्त, वाट पाहे नित्य माहेराची. तुका म्हणे आता येतील न्यावया, अंगे आपुलिया माय बाप.
आणि काय आश्चर्य, जगद्गुरु तुकोबारायांना वैकुंठास न्यावया पांडुरंगानं आपलं वाहन अर्थात गरुड धाडलं ते याच देहूच्या पुण्यभूमीवर.
पैल आले हरी शंखचक्र शोभे करी, गरुड येतो फडत्कारे, नाभी नाभी म्हणे त्वरे. मुकुट कुंडलाच्या दीप्ती, तेजे लोभला गभस्ती, चतुर्भुज वैजयंती, गळा माळ हे रुळती. पितांबर झळके कैसा, उजळल्या दाही दिशा, तुका झालासे संतुष्ट, घरा आले वैकुंठ पीठ.
असं म्हणत सर्वांचा निरोप घेत जगद्गुरु गरुडावर आरूढ झाले. सदेह वैकुंठाला गेले ते आम्ही जातो अमुच्या गावा म्हणत.
आम्ही जातो आमुच्या गावा, आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा.
सादर केलेला देखावा तुका आकाशा एवढा. धन्यवाद.
आम्ही जातो आमुच्या गावा, आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम.
वक्रतुंड.